काढा ना चोरटे बाजार का राखून ठेवले याच्यात? चोरटे बाजार बाहेर काढा, काळा बाजार ठेवू नका. आणि जे पैशाच्या मागं चालणारा जो असतो ना, पैशाच्या माग आणि जो पार्टीच्या मागं चालणारा असतो त्याला कधीच या ग्रामपंचायतीत उभा करायचा नाही. त्याला रिटायर करा, त्याच्यासाठी सगळं समज द्या. जो चांगला इमानदार असला त्याच्याच मागे लागा. मी तुमचा नमस्कार करते दादा, माझी गलती झाली मला माफ करा. गोळेगावमध्ये माझा काहीच कायदा नाही झालेला आहे.
पातूर पंचायत समिती अंतर्गत गोळेगाव आलेगाव येथे पाण्यासाठी व रस्त्यावर घाणीच्या साम्राज्यामुळे ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात आले व रस्त्याची दयनीय अवस्था आदी समस्याबाबत आलेगाव येथील सामाजिक कार्यकर्ते निलेश कापकर यांच्या नेतृत्वात शनिवारी शेकडो महिलेसह ग्रामस्थांनी आलेगाव ग्रामपंचायतीवर मोर्चा काढला. गोडेगाव येथे ज्या शासकीय विहिरीवरून गावाला पाणी पुरवठा होत होता त्या विहिरीत पुराचे पाणी साचल्याने विहिरीचे पाणी दूषित झाल्याने गावकऱ्यांची पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती होत आहे. त्यामुळे महिला व ग्रामस्थ विद्यार्थी आक्रमक झाले आणि शनिवारी शेकडोंच्या संख्येने शेकापूर फाटा ते आलेगाव ग्रामपंचायत कार्यालयावर हंडा मोर्चा काढण्यात आला. मोर्चामध्ये घोषणाबाजी करण्यात आली.
बोला बोला आता बोला निलेश, बोला आता.
मला एक सांगा, आम्ही निवेदन दिलं, आम्ही अर्ज दिले, तहसीलदार साहेब, बीडीओ साहेब, कालपासून वर्तमानपत्रात सुद्धा बातमी येऊ लागल्या की आज इथं उपोषण आहे म्हणून, इथं नाथनगरातल्या लोकांचा हंडा मोर्चा आहे म्हणून. तर हे प्रशासन का हजर नाही आहे? यांचे खोटेपणा आहे, यांचा बोगळपस बोगसपणा आहे, यांचा भ्रष्टाचार आहे म्हणून हे आज गावाले फरार झाले. आज तुम्ही फरार झाले, उद्या तुमच्या घरावर मोर्चा आणू, उद्या तर येणार आहे तुम्ही गावात.
आजच्या समस्या.
हा मुद्दा तात्काळ सिरियसली सॉल्व्ह करा, नाही तर आज इथं आलो, उद्या घरापर्यंत येऊ.
आजच्या संदर्भात काय मोर्चा?
आता हे बोलतो ना.
सदर मोर्चाची दखल नव्याने रुजू झालेल्या जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना प्रश्न सोडवण्याबाबत निर्देश दिले. मोर्चा दरम्यान पातूर पंचायत समितीचे प्रभारी गटविकास अधिकारी पजई यांनी आलेगाव ग्रामपंचायत कार्यालयात भेट दिली व त्यांच्या आश्वासनानंतर मोर्चा थांबवण्यात आला. ग्रामपंचायतचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. आलेगाव ग्रामपंचायतचा गेल्या काही दिवसापासून भोंगळ कारभार सुरू असून ग्रामस्थ वैतागले आहे. वारंवार तक्रारीच्या संख्येत वाढ होत असून ग्रामपंचायत स्तरावरून ग्रामस्थांच्या समस्येकडे दुर्लक्ष केले जात आहे. त्यामुळे ग्रामपंचायतचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आल्याचे चित्र आहे. गोडेगाव येथील पाण्याची समस्या, आलेगाव येथील रस्त्यावर साचलेले सांडपाणी, रस्त्याची दयनीय अवस्था आदी समस्या सोडवण्यात यावी, अन्यथा सरपंच सचिव यांच्या घरावर शेकडोंच्या संख्येने मोर्चा काढण्यात येईल, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते निलेश कापकर यांनी मोर्चा दरम्यान दिला आहे. प्रतिनिधी नासिर शेख, पातूर.
बाराच्या.
बिमार पडलं का आपल्याला भरती न्यायचं, अशा आमच्या गोरगरिबाच्या नुकसानी होऊ राहिल्या. शाळेला कुंपण नाही. माझी नात छोटी शाळेत गेली तर तिला कुत्र्यानं पकडलं. आज पंधरा ते तीन वार झालं, तिला पेपरवर बी आलेलं आहे. सहा तारखेचा पेपर आहे, वाचून बघा कोणाचा असेल तर. तर माझ्या नातीला म्या जाण्या येण्यात असं दवाखान्यात पैसे गेले ते माझे मलाच माहित आहे. असे दवाखान्याचे आमच्या हिरीचा एक प्रश्न सॉल्व्ह तो करा. आमच्या आम्ही इथल्या कमर इथल्या पाण्यातून बाजार नेतो, इथं तर फुल होऊ शकत नाही. आमच्या आता वीस वर्ष तर गेले, आम्ही मत टाकतो तेव्हापासून. तर माझं काय म्हणणं आहे, जे आम्हाला दोन टाइम गाडी शाळेच्या मुलं न्यायला द्या. चार महिने आमच्या लेकराचं शिक्षण कोणाचं होत नाही, तर शिक्षणासाठी एक आम्हाला महामंडळ इष्टी द्या. आमच्या नदीला फुल तर होऊ शकत नाही. ज्या टायमाला कधी दुखलं तर गरोदर बाई असल्या काय असल्या, एक बाईची डिलिव्हरी आली तर पुलावरनं पाणी गोळेगावच्या इथलं, मी पाटलाच्या घरी दळायला गेले तर मी म्हणलं इथून अँब्युलन्स जाऊ शकत नाही. वरच्या पांदीतून अँब्युलन्स आली, ती डिलिव्हरी बाई अँब्युलन्स मध्ये गेली. मग अशा जर कोणत्या अडचणीच्या समस्या असल्या आणि कधी नदीला पाणी असलं तर आमच्या जीवाचा खतरा बिना मार्ग कोणताच नाही. तर माझं काय म्हणणं आहे, ह्या ग्रामपंचायत काय सुविधा आल्या ते बी आम्हाला देण्यात यावा आणि आमच्या गोरगरिबाची काहीतरी अडचण तुम्ही सुना.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
बस एवढंच बोलून दोन शब्द मी संपवतो.